मुग्धा वैशंपायन यांचे गायन संपन्न. कारंजा येथील श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज संस्थानचे श्रीचे 725व्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त सुरू असलेल्या उत्सवात दिनांक 21 जानेवारी रोजी सायंकाळी 9:30 वाजता सुप्रसिद्ध लिटिल चांप गायक मुग्धा वैशंपायन यांचे गायन संपन्न झाले. सुरुवातीला शास्त्रीय संगीत व त्यानंतर अनेक अभंग भक्तिगीत गाऊन त्यांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. त्यांना तबला संगत सुप्रसिद्ध तबला वादक धीरेंद्र गावंडे तर पाखवाज संगत प्रथमेश दिवधर, मंजिरी संगत गुलाब पापले, हार्मोनियम संगत हर्षल कटधरे यांनी केली. उपविभागीय महसूल अधिकारी कैलास देवरे व सौन देवरे व निलेश घुडे विश्वस्त यांचे हस्ते कलाकारचा सत्कार करण्यात आला. प्रदीप कुलकर्णी यांनी संचालन केले. सर्व श्रोत्यांनी गायनाचा आस्वाद घेतला. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.
कैवल्यानुभव तेजाचा प्रभाव, तेजाचा प्रभाव, तेजाचा प्रभाव, तोची देव संताचा संग विठवी संताचा संग विठवी संताचा संग.